अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नुसार आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही चोवीस जुलै दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी आलेली आहे. चतुर्थी तिथी प्रथम पूजनीय गणपतींना समर्पित आहे. हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांना विशेष महत्त्व आहे. एकदंत, विघ्नहर्ता, लंबोदर, विनायक अशा विविध नावांनी त्यांना पूजले जाते. गणपती बाप्पांच्या पूजनाशिवाय कोणतेही धार्मिक कार्य सिद्ध होत नाही. त्यामुळे कोणत्याही पूजेच्या पहिल्यांदा सर्वात प्रथम गणपती बाप्पांचे पूजन केले जाते. संस्कृतमध्ये असे मानले जाते, संकष्टी म्हणजे कठीण काळापासून सुटका आणि चतुर्थी म्हणजे गणपतीला समर्पित. त्यामुळे या दिवशी भाविक गणपती बाप्पांची पूजा करतात आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःखांवर, संकटावर मात करण्यासाठी उपवास करतात. प्रत्येकाला व्रत करणं शक्य नाही, त्यामुळे काही सेवा व उपाय करून तुम्ही या व्रताची फळ मिळवू शकता. असाच एक उपाय मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आईने मुलांसाठी एक दुर्वांचा उपाय करायचा आहे. या उपायामुळे आपल्या मुलांवरती येणारी सर्व संकट, विघ्न गणपती बाप्पा दूर करतात. आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कुठे आणि कोणत्या वेळेस करायचा आहे, तसेच या दुर्वांवरती आपल्याला कोणती सेवा करायची आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येतात, एक विनायक चतुर्थी आणि दुसरी म्हणजे संकष्टी चतुर्थी. दोन्ही तिथींना गणपतीची विधिवत पूजा केली जाते. मान्यतेनुसार गणपती बाप्पांची चतुर्थीला विधिवत पूजा केल्याने गणपती बाप्पांचे आशीर्वाद आपल्याला लाभतात. आषाढ महिन्याच्या संकष्टी चतुर्थी तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ही चतुर्थी चातुर्मासामध्ये आलेली आहे आणि ह्या चार महिन्याचा कालावधीमध्ये संपूर्ण सृष्टीचा जो भार आहे तो शिवपरिवार यांच्यावरती असतो.
गणपती बाप्पा हे भगवान शिवांचे पुत्र आहेत, त्यामुळे या दिवशी काही सेवा व उपाय केल्याने आपल्याला सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते. तसेच व्यक्तींच्या ज्या पण इच्छा असतील त्या पूर्ण होतात. आनंद कायम राहतो. गणपती बाप्पांच्या कृपेमुळे आपल्या जीवनातील अडथळे जे आहेत ते दूर होतात. त्यामुळे संकष्टी चतुर्थी व्रताला विशेष महत्त्व दिले गेलेले आहे. तर उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आईची अडचण असेल तर वडिलांनी देखील हा उपाय केला तरीही चालेल. तुमची मुलं जरी बाहेरगावी शिकायला असतील तरीही हा उपाय तुम्ही करू शकता, पण सुतकात मात्र तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. इतर चतुर्थीप्रमाणेच उद्याच्या चतुर्थीला तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, देवपूजा करायची आहे, तसेच तुम्हाला उपवास पकडायचा आहे. आई व मु वडिलांनी दोघांनी जरी आपल्या मुलांसाठी उपवास पकडला तर अतिशय उत्तम, पण दोघांना नाही जमला तर किमान आईने तरी आपल्या मुलांसाठी उपवास पकडायचा आहे. बघा, ज्यांना मुलं बाळं आहेत त्यांनी त्यांच्या मुलांच्या कल्याणासाठी हे व्रत आवर्जून केलं पाहिजे. जी लोकं महिन्याला येणाऱ्या चतुर्थीचा उपवास करतात त्याच लोकांनी उद्याचा उपवास करायचा आहे. आणि अजूनही तुम्ही जर संकष्टी चतुर्थीचा उपवास करत नसाल तर कोणत्याही मंगळवारी जेव्हा अंगारकी चतुर्थी येते त्या दिवसापासून, त्या चतुर्थीपासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. आता बघा, हे उपाय करण्यासाठी तुम्हाला उपवास करावाच असं काही बंधन नाही. तुम्ही उपवासाशिवाय देखील सेवा व उपाय करू शकता. कोणतीही उपासना मनापासून श्रद्धेने केली तर ती भगवंतापर्यंत नक्कीच पोचते. काही चुका आपण करतो त्यामुळे आपल्याला त्या सेवेचं फळ मिळत नाही. जसं की दुर्वा अर्पण करत असताना तुम्ही चुकीच्या पद्धतीने अर्पण केल्या तर तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नाही. त्यासाठी संकष्टीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करत असताना पुढील ज्या चुका आहेत त्या कटाक्षाने टाळाव्यात, तरच तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळेल. रोजच्या देवपूजेमध्ये आपल्या घरातील सर्व देवांना आपण आंघोळ घालतो. आंघोळ घालण्यामध्ये सगळ्यात पहिला मान हा गणपतींचा असतो. म्हणजेच कोणतीही पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पांपासून केली जाते. कोणतीही पूजा ही बाप्पांशिवाय अधुरीच असते, म्हणून पहिल्यांदा गणपती बाप्पांचा मान आहे. उद्या तर संकष्टी आहे, त्यामुळे सकाळी उठल्यानंतर तुमचे जे नित्यकर्म आहेत ते आटपून झाल्यावर तुम्हाला सर्वप्रथम देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती जलाभिषेक करताना अथर्वशीर्षेचं पठण करायचं आहे.
जल अभिषेक केला तरीही चालेल किंवा पंचामृताने अभिषेक केला तरीही चालेल. तुम्हाला ज्या पद्धतीने अभिषेक करायचा आहे तुम्ही कसाही करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला एखाद्या चौरंगावर ठेवायची आहे. तुमच्याकडे जर नागवेलीची पानं असेल तर दोन जुड्या नागवेलीची पानं ठेवायची जर आणि त्याच्यावरती अक्षदा ठेवायच्या. जर तुमच्याकडं पानं नसतील तर नुसते तुम्ही अक्षदा ठेवून त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलं आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांची त्याच्यावरती प्रतिष्ठापना केली तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला बघा, गणपती बाप्पा हे पुरुष दैवत आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना ओलं कुंकू अर्पण करू शकता, कारण दुसऱ्या पुरुष देवतांना कुंकू चालत नाही, त्यांना चंदन किंवा अष्टगंधच लागतो. पण गणपती बाप्पांना ओलं कुंकू करून लावलं आणि त्याच्यावर अखंड अक्षदा अर्पण करायच्या असतात, लावायच्या असतात. तुटलेल्या अक्षदा अर्पण केल्यामुळे देखील गणपती बाप्पा नाराज होतात, कारण गणपती बाप्पांना अक्षदा देखील तितक्याच प्रिय आहेत. आपल्या प्रत्येक पूजेमध्ये अक्षदा म्हणजेच तांदूळ हे वापरावे लागतात आणि ते श्री गणेशांच्या पूजेमध्ये देखील आपण वापरत असतो. आणि कित्येक वेळा मनोभावे पूजा करून देखील आपल्याला इच्छित फळ मिळत नाही, त्याचे कारण म्हणजे तांदूळ होय. कारण ज्या वेळेस आपण तुटलेले फुटलेले अक्षदा गणपती बाप्पांवरती अर्पण करतो त्यावेळेस ते नाराज होतात आणि आपण केलेल्या सेवेचा आपल्याला फळ मिळत नाही. त्यामुळे या छोट्या छोट्या चुका ज्या आहेत त्या आपल्याला टाळायच्या आहेत. त्यामुळे गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती राहील, आपल्या मुलाबाळांचं कल्याण होईल, त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये किंवा नोकरीमध्ये येणारे अडथळे दूर होतील, आपल्या घरामध्ये असलेल्या अडचणी नकारात्मकता दूर होईल. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला कापसाची वस्त्र तसेच जानवं हे अर्पण करायचं आहे. लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे जास्वंदाचं. त्यानंतर मोदकाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आता तुम्हाला जो उपाय करायचा आहे तो असा आहे की त्यामध्ये तुम्हाला दुर्वा आणि अजून दोन गोष्टी ज्या आहेत त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. तर या उपाय करताना ह्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही तुमच्या घरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण करायच्या नाही, तर त्या जवळच असलेल्या तुमच्या घराच्या इकडे जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिकडे जाऊन त्या मूर्तीला अर्पण करायच्या आहेत. याच्या मागचं कारण एकच आहे की घरापेक्षा मंदिरामध्ये कितीतरी जास्त पटीने पावित्र्य असतं आणि मंदिरात केलेली कोणतीही सेवा आहे ती तुम्हाला लवकर फळ देते. म्हणूनच ही सेवा आपल्याला मंदिरामध्ये जाऊन करायची आहे.
आता हा उपाय करण्यासाठी आपण गणपतीच्या पूजेमध्ये दुर्वा वापरणार आहोत. दुर्वांशिवाय गणपती बाप्पांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. श्री गणेशांच्या पूजेमध्ये दुर्वा अर्पण केल्यामुळे घरामध्ये सुखशांती लाभते आणि सर्व अडचणी दूर होतात. तसं तर बाप्पांच्या पूजेमध्ये आपण हळदी, कुंकू, गुलाल, अष्टगंध, विविध प्रकारची फुले असं सर्व काही साहित्य वापरत असतो, पण या सर्वांमध्ये जास्त त्यांना दुर्वा ज्या आहेत त्या खूप प्रिय आहेत. त्यामुळे मनोभावे तुम्ही जेव्हा गणपती बाप्पांना दुर्वा योग्य पद्धतीने अर्पण करता त्यावेळेस गणपती बाप्पा तुम्हाला लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांना नेहमी ताज्या दुर्वा अर्पण कराव्यात, म्हणजेच कालच्या शिळ्या सुकलेल्या अशा दुर्वा अर्पण करू नये. आता हा उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करणार आहोत. हा उपाय आई वडील दोघांपैकी कोणीही केला तरीही चालेल किंवा मुलाने स्वतः केला तरीही चालेल, कारण प्रत्येक वेळी मुलं आपल्याजवळ असतात असे नाही, कारण काही कामानिमित्त किंवा शिक्षणासाठी मुले बाहेरगावी देखील राहतात, त्यामुळे तो मुलांनी स्वतः जरी केला तरी चालेल. मुलांच्या करिअरमध्ये यशप्राप्ती मिळावी यासाठी आई वडिलांपैकी एकाने कोणीही जरी हा उपाय केला तरीही चालेल. या उपायासाठी आपल्याला दुर्वांसोबत एक लाल फूल घ्यायचं आहे, तसेच त्यासोबत एकवीस शमीची पत्र देखील घ्यायची आहेत. आता शमीपत्र म्हणजे काय, तर शमीपत्र म्हणजे मराठीमध्ये त्याला सौंदड असे म्हणतात. आता हे सगळं साहित्य घेऊन आपल्याला जवळच असणाऱ्या गणपतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता मंदिरामध्ये हा उपाय करण्यासाठी जाताना तुम्ही तुमच्या मुलांना बरोबर घेऊन जाऊ शकता. जर तुमची मुलं जवळ राहत असतील तर त्यांना घेऊनच जा आणि जर जवळ नसतील तर तुम्ही एकटे जाऊन हा उपाय मंदिरामध्ये केला तरीही चालेल. आता हे सगळं साहित्य घेऊन मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमः असा मंत्र जप करायचा आहे. हा एकशे आठ वेळा मंत्र जप झाल्यानंतर हे जे साहित्य आहे ते अभिमंत्रित होईल आणि ते अभिमंत्रित झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना मनोभावे तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि हे सगळं साहित्य त्यांच्या चरणावरती अगदी मनापासून अर्पण करायचं आहे. कोणतीही सेवा करत असताना तुमची इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास जर मनात असेल तर ती सेवा तुमची पूर्ण होतेच. ती इच्छा जी असते तुमची ती नक्कीच पूर्ण होते, पण तेवढी इच्छाशक्ती तुमच्या मनात असायला हवी, तेवढा विश्वास तुमचा गणपती बाप्पांवरती असायला हवा. तर हा उपाय तुम्हाला कधी कधी करायचा आहे, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही प्रत्येक चतुर्थीला हा उपाय करू शकता.
बघा, मुलांचं जोपर्यंत करिअर सेट होत नाही, त्यांच्या मार्गात येणारे अडथळे दूर होत नाहीत, त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत प्रत्येक चतुर्थीला हा उपाय तुम्ही केला तरी देखील चालेल. प्रत्येक वेळी हा उपाय करणं तुम्हाला जर शक्य नसेल तर एखादी इच्छित कार्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता आणि ज्यावेळेस तुमचं ते कार्य पूर्ण झालं असे तुम्हाला वाटत असेल तेव्हा तुम्ही हा उपाय बंद केला तरी देखील चालेल. घरच्या घरी जी आपण गणपती बाप्पांची सेवा करणार आहोत ती तर सुरूच राहणार आहे, पण आपण ऐच्छिक कार्यासाठी जी संकल्पयुक्त सेवा केलेली आहे ती मात्र आपला संकल्प पूर्ण झाल्यानंतर तुम्ही बंद करू शकता. असं म्हणतात ना, कोणतीही गोष्ट सातत्याने विश्वासाने केली तर ती तुम्हाला अनुभूती देतेच. अगदी ह्याचप्रमाणे हा उपाय आहे. तुम्ही सातत्याने प्रत्येक चतुर्थीला जर हा उपाय केला तर त्याचे निश्चितच ऐच्छिक फळ तुम्हाला मिळेल. आणि बघा, या उपायामध्ये गणपती बाप्पांच्या आवडीच्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करणार आहोत, त्यामुळे या उपायाची अनुभूती आपल्याला नक्कीच येणार आहे. तर आजचा हा व्हिडिओवर माहिती कशी तुम्हाला वाटली ते मला नक्की जरूर सांगा. माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन देखील क्लिक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.